राम राम मंडळी, लई दिवसानं व्हिडिओ येत आहे आज खिचडीचा.
आहे की नाही?
तर का संध्याकाळची आम्ही खिचडी बनवत आहोत. बघा, अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहेत मी, एक वाटी मुगाची डाळ, याला स्वच्छ धुवून घेऊया.
याच्यावर
खिचडीत टाकण्यासाठी का लसण, अद्रक, कढीपत्ता, तेजपत्ता,
हे धर.
दोन वांगे, दोन आलू, दोन टमाटे, कोथिंबीर. खिचडीचं साहित्य बघित बघितलेलं आहे तुम्ही. एकदम आपली साधी सिंपल खिचडी.
एक कापतो मग बंद करून टाक.
आलू कापून घेऊया आता.
याच्यावर गाणं ठेवायचं ना?
हां.
गाणं की काय?
नाही, मोठा व्हिडिओ आहे.
आलू वांगे कापून घेतलेले आहेत. एका फोडणीसाठी टाकून घेतलेलं आहे मी सगळं काही. लाईट गेली होती त्यामुळे दाखवलेलं नाही फोडणीत काय काय टाकलेलं आहे.
एवढं पण
साहित्य अगोदरच बघितलेलं आहे तुम्ही सगळ्यांनी.
याच्यावर लक्ष, याच्यावर याच्यावर बघ ना.
सतरा अठरा दिवस वेळ आलेला आहे, व्हिडिओ आलेला नाही आहे.
टाका. स्वयंपाक करायला जातो मग तुझ्यासाठी. स्वयंपाक बंद पडायला मोबाईल. अठ्ठावीस सेकंद, सत्तावीस, सव्वीस, पंचवीस, चोवीस, तेवीस, बावीस, नको.
लाव द्या चार्जिंग. लाव द्या चार्जिंग. लाव चार्जिंग.
खतम.
बघा, आपली खिचडी झालेली आहे तयार. आपली खिचडी आवडली असेल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका.
प्लेट कोणीकडे आहे ती?
खिचडीसोबत लोणचं पण खाऊ शकता. आमचं लोणचं संपलेलं आहे आणि का आम्हाला टाकायचं आहे लोणचं.
प्लेट गोल कोणीकडे आहे गोल?
लसणाची चटणी पण खाऊ शकता, भजी पण खाऊ शकता, कांदे भजी. हे बघा, आपली साधी सिंपल खिचडी. थोडंसं तूप पण घालून घेतलेलं आहे त्याच्यात. तुम्हाला आवडत असेल तर खाऊ शकता, नाही आवडत असेल तर नाही पण. आपली खिचडी आवडली असेल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय बाय.